पलटण शहरातील एक सामाजिक कार्यकर्ते आणि नेहमीच त्या ठिकाणी अन्याय ठामपणे उभे ठाकणारे अशी श्री स्मितेश उर्फ काकासाहेब कराडे वास्तविक काकासाहेब खराडे आणि यांचा बराचसा जुना संबंध आहे एका प्रकारे पाहुणे म्हटलं तरी लालपी पाहुणेही आहे बऱ्याच दिवसापासून एक चर्चा त्यांच्याबरोबर चालू होती एक चांगल्या विचाराच्या प्रवाहात त्यांनी यावी अशी आमच्या सर्वांची त्या ठिकाणी इच्छा होती त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले नगरसेवक विश्वसेन मायके वाडकर असतील कापसे का असतील त्याचप्रमाणे नितीन भोसले पाटील असतील त्या सर्वांबरोबर चर्चा होऊन काकासाहेबांनी आमच्याबरोबर काम करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि त्या त्या दृष्टीने कुठंतरी हे सर्वांनाही समजावं आणि एकत्रितपणे काम करण्याच्या दृष्टीने एक चांगला विचार पुढे घेणे जाण्याच्या दृष्टीने त्यांनी घेतलेला निर्णय हा सर्वदोज प्रसारित व्हावा या दृष्टिकोनातून वास्तविक आपल्या सर्वांना या ठिकाणी गुंड त्यांच्या कार्याची पद्धत आपल्याही सर्वांना माहिती आहे नगरसे नगरपालिकेची निवडणूकही त्यांनी लढवली होती अत्यंत अटीतची ती निवडणूक झाली होती ही माझ्याही स्मरणात आहे अनेक चांगलं काम करणारा सामाजिक काम करणारा कार्यकर्ता या दृष्टिकोनातून त्यांची आपल्या सर्वांना ओळख आहे पण अशा सामाजिक काम करणारा कार्यकर्ता हाडाचा कार्यकर्ता आणि लोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी सकारात्मक दृष्ट्या त्या ठिकाणी कार्य करणारा अशा प्रकारचे काकर्शन करावे त्यांनी आमच्याबरोबर काम करण्याचं ठरवलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय श्रीमंत रामराय साहेब यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आमदार दीपकरावजी साहेब यांच्या माध्यमातून काम करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यांचं मी आमच्या सर्वांच्याच वतीने रामराय साहेब असतील रघुनाथराजे असतील आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं वती मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि एक चांगला विचार घेऊन तालुक्यामध्ये शहरामध्ये पुढं जाण्याच्या दृष्टीने त्यांचा नक्कीच चांगल्या प्रकारे उपयोग होईल असा विश्वास व्यक्त करतो मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि माजी पदाधिकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली संयमी शांत सुसंस्कृत अशा ह्या नेतृत्वाखाली मी आज आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे मी सामाजिक राजकीय पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना अनेक आंदोलनं केली लोकांना जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला इथून पुढेही यांच्या नेतृत्वाखाली त्याच पद्धतीने मी काम करत राहील आणि लोकांना समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि जी कुठली जबाबदारी देईल ती सर्व सर्वस्वी जबाबदारी मी ती पुढं चांगल्या प्रकारे मी नेण्याचा प्रयत्न करेन